R न्यूजच्या गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आजरा रहिवाशी प्राथमिक सुविधा मिळण्यासाठी रहिवाशी संघटनेने धरले प्रशासनास धारेवर. नगरपंचायत मुख्याधिकारी व अधिकाऱ्यांशी झाली चर्चा, सकारात्मक कार्यवाहीला दिली ग्वाही. शनिवारपासून घाळी शालेय फुटबॉल लीगला होणार सुरुवात. स्पर्धेचे आहे यंदाचे रौप्य महोत्सवी वर्ष. स्पर्धेला देण्यात आले नवं स्वरूप. बेळगाव कोल्हापूर संघटना करण्यात आले निमंत्रित. नौकुडमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराला प्रतिसाद. संगोपन हॉस्पिटल व सरपंच शुक्राचार्य चोथे यांच्या संयुक्त विद्यमाने शिबिराचे आयोजन. गावातील सुमारे 125 गरजू लोकांनी घेतला शिबिराचा लाभ. महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट व दैनिक पुढारी कस्तुरी क्लबतर्फे दीपोत्सव. शुक्रवार 29 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता महालक्ष्मी मंदिरात दीपोत्सवाला प्रारंभ. रांगोळी प्रदर्शन व हळदी कुंकू कार्यक्रमही होणार. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रंथालय व अभ्यासिकेत महात्मा फुले पुण्यतिथी फोटोपूजन सचिव नेहा नातनुवा यांच्या हस्ते संपन्न.